नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, काही शेतकऱ्यांचे आम्हाला फोन येत आहेत, विचारणा होत आहे. विविध कारणांमुळे कोणाचं हरभऱ्याचं वाढ कमी दिसते, कोणाचं हरभरा पतलं उगल्यामुळं थोडंसं पातळ झालं आहे, काहीच्या हरभऱ्यांना फुटवे कमी आहे. तर मंडळी, ह्या सगळ्या तिन्ही अडचणी, हरभऱ्याची वाढ कमी असेल किंवा हरभरा पतलं झालं असेल किंवा फुटवे कमी असेल, तर अशा वेळेस आपण फवारणीमध्ये फुटव्याची संख्या वाढण्यासाठी किंवा वाढ करण्यासाठी आपण TOP-UP नावाचं संजीवक 50 मिली प्रतिपंप अधिक 19:19:19 100 ते 125 ग्रॅम प्रतिपंप कीटकनाशकासोबत जर फवारणी केली तर याच्या फुटव्याच्या संख्येत वाढ होते आणि फुटवे वाढले म्हणजे उत्पादन वाढते. फुटवे वाढले म्हणजे पातळ झालेलं हरभरा पातळ दिसणार नाही, आपल्याला तिथे जास्त फुटवे येतील. वाढ कमी असेल तरीसुद्धा TOP-UP या संजीवकानं वाढ चांगली व्हायला मदत होते. त्यामुळं अशा ठिकाणी जिथे गरज आहे अशा ठिकाणी TOP-UP संजीवकाचा आणि सोबत 19:19:19 विद्राव्य खताचा कुठल्याही कीटकनाशकासोबत आपण फवारा देऊ शकतो. धन्यवाद.